नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी भवानी माता मंदिरात महादेवाची लिंगपिंडची प्राण प्रतिष्ठा करण्यात आली असून भवानी माता महिला मंडळाच्या वतीने लिंगपिंडाची स्थापना करण्यात आली होती. यावेळी दुघोरा गावातील भाविक उपस्थित होते. सकाळीच पूजन व हवन करून भाविकांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. जमलेल्या सर्व भाविकांचे भवानी माता मंदिराचे विश्वस्त श्री अंबादास पांडे यांनी सर्वांचे आभार मानले, असे आमचे प्रतिनिधी गजानन वरगट यांनी कळवले. Darwha तालुका महिला आघाडीकडून तहसीलदार यांना 11वीचे ऍडमिशन जे ऑनलाईन केले, त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी यांना मानसिक त्रास झाला असून ऍडमिशनसाठी 1 ते 1.5 महिना विलंब लागला. त्यामुळे विद्यार्थी हे मोबाईलवरती गेम किंवा रमी खेळण्यात व्यस्त झाले होते. सरकारने कोणताही GR काढण्याआधी त्याबद्दल जनजागृती करावी, कारण ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर यांना किंवा त्यांच्या मुलांना online admission कसे घ्यायचे याबद्दल कुठलीच माहिती नसते. त्यामुळे 11वीचे online admission चालू ठेवायचे असेल तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सहकार्य करावे, याबद्दल जागृती करावी. या संदर्भात Darwha तालुका महिला आघाडी यांनी तहसील कार्यालयास निवेदन दिले. यावेळी सौ रेखा अंकुश चव्हाण, अश्विनी गायकवाड व मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या, असे आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांनी कळविले. धन्यवाद.
नमस्कार, मी रेखा अंकुश चव्हाण आहे, Darwha तालुक्यातून बोलत आहे. कारण आम्ही Darwha तहसीलला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदन असं आहे की जे आपल्याला मुलांचे ऑनलाईन केलेले आहे 12वी आणि 11वीचे, ते 11वी 12वीचे जे ऑनलाईन केले त्याच्यामुळं जो त्रास होत आहे मुलांना, कारण मुलांच्या डोक्यावर शारीरिक मानसिक त्रास होत आहे. कारण मुलं मोबाईलमध्ये जास्त गुंग झालेले आहे, ऑनलाईन त्यांचा नंबर लागत नाही आहे. त्यामुळं सरकारना आणि आम्हाला तहसीलवाल्याला पण रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर याच्यावर मार्गदर्शन करावे आणि मुलांना थोडंसं सपोर्ट करावा आणि सहकार्य करावा, यासाठी आम्ही इथे निवेदन द्यासाठी आलो आहे.
माझं नाव अश्विनी महेश गायकवाड आहे. ऑनलाईन याच्यासाठी आम्ही तहसीलला आलेलो आहे निवेदन देण्यासाठी. जसं गोरगरिबांना पण काही ऑनलाईनचे जे आहे फॉर्म भरणे ते कठीण झाले चालेल आणि त्यांना भरण्यास मदत केली आहे, अशी तहसीलदारांना अधिकाऱ्याचं आम्ही रिक्वेस्ट करत आहे.